Shri Swami Samarth. Hello everyone. तर चला आता पावटा मस्त बाजारात मिळतोय ना, तर छान वाटण बिटण घालून मस्त आपण चमचमीत असा आणि रसरशीत असा, कोरडा वगैरे नाही, खूप सुंदर असा लागतो वाटण वगैरे घालून. आता आपण नेहमी मसाले भात करतो ना, त्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने हा मसाले भात मी केलेला आहे. तुम्ही याची खिचडी देखील करू शकता. याच वाटणाची खिचडी सुद्धा खूप सुरेख आणि चविष्ट लागते. तर चला आपण प्रॉपर अशी मी रेसिपी तुमच्याशी आज शेअर करते. तर सगळ्यात अगोदर ना मी काय काय घेतलं इकडे तुम्ही पाहून घ्या. आता मी ज्या भाज्या तुम्हाला टाकायच्या तुम्ही टाकू शकता, पण पावटा घ्यायचा आहे आणि वाटणाच्या गोष्टी आहे ते मी पुढे सांगतेच. पण त्या अगोदर ना दोन वाटी तांदूळ मी घेतलेला आहे आणि ते स्वच्छ धुवून थोडंसं भिजत घालून ठेवलेलं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं, वाटणाची तयारी करायची. तर वाटणामध्ये काय घ्यायचं, दोन मध्यम आकाराचे कांदे, एक टोमॅटो, त्यानंतर आल्याचा एक एक इंचाचा तुकडा, त्यानंतर न दहा बारा लसणाच्या पाकळ्या, काजू, कोथिंबीर. छान असं आपण कसं पनीरच्या वगैरे भाजीला वाटण करतो तर छान तसं ते वाटण छान तळून घ्यायचं आणि ते बारीक करायचं. आणि त्याच मग कुकरमध्ये काय केलेलं आहे मी, जिरी मोहरीची फोडणी, कढीपत्त्याची फोडणी देऊन जे वाटण आपण वाटलेलं आहे ना ते छान परतून घ्यायचं. अगदी तेल सुट्टेपर्यंत मस्त परता परतायचं. त्यामध्ये मग आपल्याला काही मसाले ॲड करायचे. तर त्यात मी घरचा मसाला आमचा जो आहे तो हळद घेतलेली होती, धना पावडर, गरम मसाला आणि शाही बिर्याणी मसाला असे मसाले मी टाकलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्या ज्या भाज्या आहेत ना चिरलेल्या, तर त्या छान त्यात मसाला टाकल्यानंतर त्यात परतून घ्यायच्या. आणि तांदूळ जे धुवून ठेवलं होतं ना तर ते तांदूळ त्यामध्ये टाकायचं आणि अंदाजे पाणी टाकायचं, थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची, त्याचबरोबर मीठ टाकायचं. आणि पहा दोन शिट्ट्यांमध्ये आपला एकदम चमचमीत असा pawta bhat तयार होतो. आता रेग्युलर कसं आपण कांदा टोमॅटोची फोडणी देऊन मसाले भात करतो, तर एकदा असं वाटण घालून मसाले भात करा. अगदी लग्नातल्या पंक्तीत जसा पहिला भात मिळायचा ना मसाले भात, तर त्याची चव येते. नक्की करून पहा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि मला इन्स्टावरती पाहत असेल तर फॉलो करा. बाय.